Hello everyone, We Love Fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावणी सोमवारची पूजा, मंगळागौरी, राखी पौर्णिमा, गोकुळाष्टमी अशा सणवारांच्या दिवशी आपण पारंपरिक वेशभूषा करून छान तयार होत असतो आणि पायात सुंदर नाजूक जोडवी घालत असतो. तर आज मी तुम्हाला इथेच अशा खूप सुंदर डिझाईन असलेल्या जोडव्यांचे कलेक्शन दाखवणार आहे. आता खूप सारे सण येत आहेत आणि अनेक जणी श्रावणाच्या निमित्ताने जोडव्यांची खरेदी करतात. त्यामुळेच या दिवसात बाजारात जोडव्यांचे कित्येक नवनवीन प्रकार आलेले तुम्हाला दिसतील. तुम्ही जर खरेदी करायला जाणार असाल तर अशा जोडव्यांची नक्की खरेदी करा, कारण हे डिझाईन्स आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, युनिक वाटतात आणि लेटेस्ट सुद्धा आहेत. सुंदर नाजूक फुलं असणारे हे जोडवी तुम्ही रोज घातली तरी चालू शकते. हल्ली बऱ्याच जणी रोज वापरण्यासाठी असं अगदी कमी वजनात येणारं जोडवं घेतात. हे जोडवं कोणत्याही ड्रेसिंगवरती चालून जातं, त्यामुळे नेहमी काढघाल करण्याची गरज पडत नाही. फुलपाखरांचं हे नाजूकसं डिझाईनही अगदी पाहता क्षणी आवडण्यासारखं आहे आणि जर तुम्हाला डायमंड्स वगैरे आवडत असतील ना, तर त्यामध्येही तुम्ही ही डिझाईन बघू शकता. टोरिंगमध्ये काही तुम्हाला वेगळं घालायचं असेल ना, तर या डिझाईन्स तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. काही जणींना पारंपरिक दागिन्यांची आवड असते, त्यांना जोडव्यांचा हा पारंपरिक आणि ठसठशीत प्रकार नक्की आवडू शकतो. सणवाराला जर तुम्ही नऊवारी साडी घालणार असाल ना, तर त्यावरती घालायला अशी ठसठशीत जोडवी हवीच. हे देखणी डिझाईन्स खूपच वेगळी आणि आकर्षक आहेत. जोडव्यांमध्येही पार्टीवेअर डिझाईन्स भेटतात, तर अशा उभट डिझाईन असलेल्या जोडव्यांचाही हल्ली खूप ट्रेंड आहे. तुम्ही हे पार्टीवेअर साडीवरती नक्कीच घालू शकता. ज्वेलरीमध्ये तुम्हाला मोरांच्या डिझाईन्स आवडत असेल ना, तर जोडव्यांमध्येही अशा डिझाईन्स उपलब्ध आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत, कलर्समध्ये आहेत. शिवाय असे नुसते सिल्वरमध्ये, ऑक्सिडाइज मटेरियलमध्ये तुम्हाला मिळून जाते. आता जर तुम्हाला मोती आवडत असेल ना, तर मोत्यांच्या जोडव्या देखील येतात. तर चांदीत छोटे मोती बसवलेले असतात. खास कार्यक्रम व लग्नामध्ये तुम्ही हे घालू शकता, खूप छान दिसतात. त्याचबरोबर तुम्हाला बघायला मिळणार आहे कोरीव डिझाईन असलेल्या जोडव्या, तसेच लक्ष्मीपान जोडवी, गुंठण जोडवी ज्यामध्ये चांदीच्या गुंफलेल्या तारा असतात, बाजूबंद शैलीतली जाड जोडवी. तसेच तुम्ही जोडवी खरेदी करायला जाणार असाल तर साडीचा रंग आणि डिझाईन पाहूनच जोडवी खरेदी करा. म्हणजेच सांगायचं म्हटलं तर सोनेरी बॉर्डर असलेली साडी असेल तर चांदी गोल्ड प्लेटेड जोडवी चालते. आपल्यामध्ये जोडवीचे खूप महत्त्व आहे. जोडवी ही पारंपरिक पायातील अंगठी असून ती विवाहित महिलांची ओळख मानली जाते. विशेषतः महाराष्ट्रात लग्नानंतर नववधूला पायात चांदीची जोडवी घालण्याची परंपरा आहे. आजकाल अनमॅरिड मुलीसुद्धा toe ring as a fashion म्हणून घालतात.
तर खूप सारी व्हरायटी आहे यामध्ये, जसं की मॉडर्न डिझाईन्स आहेत आणि पारंपरिक ट्रेडिशनल डिझाईन्स येतात. तर तुम्हाला जी डिझाईन आवडते त्या प्रकारे तुम्ही घालू शकता. तर या डिझाईन्सचा नक्की विचार करा आणि तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ जरासा पण आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.